नमस्कार मित्रांनो, आज बनवते लग्न समारंभात बनवतात ना तशी वांगा बटाट्याची भाजी. त्यासाठी मी सुकं खोबरं घेतलंय, हे मी भाजून घेणार आहे, गॅसवर भाजणार आहे याला. लसूण घेतली आहे, तीन मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली, दोन बटाटे घेतले, छोटे छोटे तीन कांदे घेतलेत, एक टोमॅटो आणि दोन वांगी घेतलेली आहेत. त्या अगोदर मी खोबरं भाजून घेते. मिक्सरमध्ये अगोदर लसूण, कोथिंबीर, मिरची आणि खोबरं बारीक करून घेते, न पाणी टाकता बारीक करते. आता हे बारीक करून घेते अगोदर. खोबरं हे सगळं बारीक झालेलं आहे, मी अजिबात पाणी टाकलेलं नाहीये. कांदे कापून घेते अगोदर. आता सोलून घेतला होता मी, बटाट्याच्या फोडी करून घेते अगोदर आणि पाण्यात टाकते. वांग कापून घेते आणि वांग सुद्धा पाण्यात टाकते. वांग पाण्यात टाकलं नाही तर ते काळं पडतं. हा देठ सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे, टाकून द्यायचा नाहीये, फक्त मध्ये जे कडक आहे ते काढून टाकायचे. हा सुद्धा भाजीमध्ये खूप छान लागतो. गॅसवर पॅन तापत ठेवलाय, पॅन तापत ठेवला होता. ह्या भाजीला ना बऱ्यापैकी तेल लागतं, त्याच्यामुळे बऱ्यापैकी तेल टाकते. तेल तापले, हिंग टाकते, थोडं जास्तच पडलं. अगोदर कांदा टाकते. कांदा मस्त झालेला आहे, आता हळद टाकते थोडी. लग्नाच्या भाजीमध्ये ना भरपूर मसाले टाकले जातात. घरगुती मसाला टाकते आणि आपल्या घरगुती मसाल्यामध्ये आहे ना सगळे मसाले मिक्स असतात.
म्हणजे सगळ्या प्रकारचे गरम मसाले हे सगळं मिक्स असतं, म्हणून बाकीचे मसाले जास्त काही टाकत नाहीये. आता जे खोबऱ्याचं वा-, वाटप केलेलं आहे ना, ते खोबऱ्याचं वाटण टाकते. आता हा मसाला आहे ना छान आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कसं असतं ना, आपण मसाले जितके फ्राय करू ना तितकी त्याची चव अप्रतिम येते. आता याच्यामध्ये मी बटाटे टाकते अगोदर. बटाटे शिजायला फार वेळ लागतो म्हणून अगोदर बटाटे टाकून घेते. बटाटे शिजून घेते थोडेसे, नाहीतर ते वांग्यामध्ये शिजणार नाहीत आणि वांग एकदम मॅच होऊन जाईल. पाच मिनिटं झालेली आहेत, बघूया बटाटे. अगोदर आहे ना, आता याच्यामध्ये मी टॅमॅटो टाकून घेते. आता टॅमॅटो टाकलाय तर लगेच मीठ टाकते चवीनुसार. आज मी जाडं मीठ वापरतेय. जाडं मीठ सध्या लुप्त झालेलं आहे, आम्हाला डीमार्टला मिळालं म्हणून मी घेऊन आली आहे. बटाटा बघायचा आपला साधारण थोडासा तरी शिजला पाहिजे. परत एक पाच मिनिटासाठी आहे ना वाफेवर ठेवून देऊया. मंद आचेवर पाच मिनिटं झाली आहेत. भाजीचा कलर आणि येणारा अरोमा इतका अप्रतिम आहे ना की असं वाटतंय की नाही आता आपण खायला बसलंच पाहिजे. आता याच्यामध्ये वांग जे कापून घेतलं होतं ना ते वांग टाकते आता.
आमच्याकडे ना ह्या वांग्या बटाट्याच्या भाजीला गावकीची भाजी बनवली असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात सांगा बरं का. आता याच्यामध्ये आहे ना मी गरम पाणी केलंय, ते गरम पाणी टाकते आणि भाजी छान शिजवून घेते. आता ही भाजी आहे ना छान शिजवून देते. कच्चं खोबरं टाकलं ना तरी छान लागते. मी भाजून घेतलेलं आहे खोबरं, त्याची चव एक वेगळी असते आणि कच्च्या वाटणाची चव एक वेगळी असते. आता हे छान शिजून देते अगोदर. बघूया आपला बटाटा शिजलाय की नाही, कारण बटाट्याला शिजायला वेळ लागतो आणि आपल्याला बटाटा जास्तही शिजवायचा नाहीये. बटाटा शिजलेला आहे. भाजीची ग्रेव्ही सुद्धा बघा, ही रस्सा भाजी आहे म्हणून आपल्याला जास्तही थपथपीत करायची नाही किंवा पातळही ठेवायची नाहीये. भाजी छान तयार झालेली आहे. आपल्याला जर असं वाटत असेल मीठ कमी आहे तर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. टेस्ट करून बघते अगोदर. थोडंसं मीठ टाकते, थोडंसं मीठ कमी आहे.
भाजी छान तयार झाली. गॅस बंद करते आता. कलरसुद्धा बघू शकताय, एक नंबर आलेला आहे आणि भाजीची टेस्टसुद्धा असं एक नंबरच असणार आहे. तर चला ताव मारायला. मित्रांनो, स्पेशल वांगा बटाट्याची भाजी ही recipe तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच Like, Share आणि Subscribe करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. आणि या आमच्याबरोबर ताव मारायला गावकीच्या भाजीबरोबर.